नमस्कार, Borkar family kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये मी मनीषा तुमचं स्वागत करते. आज मी केलेली आहे करडईची भाजी. तर टिफिनला देण्यासाठी तुम्ही ही भाजी बनवू शकता. अगदी कमी साहित्यामध्ये खमंग अशी भाजी होते आणि चवीला अगदी मस्त लागते. चला तर मग करडईची सुकी भाजी कशी करायची ते बघूया. तर रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला छोटी रिक्वेस्ट आहे, चॅनलवर नवीन असाल किंवा रेसिपी जरा जरी आवडली तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचं मनापासून धन्यवाद. तर इथे मी एक मोठा जुडा घेतलेला होता करडईचा. तर मुळ्याकडचा भाग काढून टाकलेला आहे आणि पानं घेतलेली आहेत. नुसतीच पानं न घेता थोडेसे दांडेसुद्धा घ्यायचे आहेत, याच्यामुळे भाजीचं प्रमाण देखील वाढतं आणि भाजी चवीलाही चांगली लागते. तर आता ही भाजी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. भाजी चांगली धुवून झाल्यानंतर पाणी याच्यातलं पिळून काढायचं आहे आणि अशा पद्धतीने चिरून घ्यायचे आहे. भाजीमध्ये पाणी ठेवायचं नाही, नाहीतर भाजीमध्ये जर पाणी जर जास्त झालं तर खूप जास्त भाजी शिजवायला लागते आणि खूप जास्त भाजी शिजवल्यामुळे भाजीला म्हणावी तशी चव येत नाही, म्हणून याच्यातलं पाणी पूर्णतः काढायचं आहे आणि त्याच्यानंतर अशा पद्धतीने भाजी कट करून घ्यायची आहे. तर या भाजीसाठी आता साहित्य काय लागतं ते बघूया. इथे मी वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या जाडसर ठेचून घेतलेल्या आहेत. चार ते पाच हिरव्या मिरच्या, तिखट हिरव्या मिरच्या आहेत, बारीक कट करून घेतलेल्या आहेत आणि कढीपत्त्याची पानं, कढीपत्त्याची पानं पूर्णतः ऑप्शनल आहेत, नाही घातली तरी चालतील. भिजवलेली चणा डाळ घेतलेली आहे. रात्री चणा डाळ भिजत घातलेली होती. एक तीन ते चार चमचे चणा डाळ रात्रीच भिजत टाकलेली होती. तुम्हाला जर चणा डाळ वापरायची नसेल तर दुसरी कोणतीही डाळ तुम्ही वापरू शकता किंवा डाळ घालायची नसेल तर भाजलेल्या शेंगदाण्याचं जाडसर वाटण घातलं तरीसुद्धा चालेल. तर गॅसवरती मी कढईमध्ये दीड पळ्या तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तर हे तेल चांगलं गरम झाल्यानंतर याच्यामध्ये लसूण घातलेला आहे. तर लसूण अशा पद्धतीने परतून घ्यायचा आहे. तर यावेळी गॅसची आस मध्यमच ठेवायची आहे आणि मध्यम आचेवरती लसूण परतून झाल्यानंतर याच्यामध्ये मी मिरची आणि कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. लसणाचा हलका रंग बदलल्यानंतरच मिरची आणि कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. थोडा वेळ मिरची परतून झाल्यानंतर मिरचीचा सुद्धा रंग हलका असा बदलल्यानंतर याच्यामध्ये भाजी घालायची आहे. तर तुम्ही बघू शकता मिरचीचा हलका असा रंग बदललेला आहे. फोडणी झाल्यानंतर याच्यामध्ये मी आता भाजी घातलेली आहे. तर सगळी भाजी या कढईमध्ये घातल्यानंतर व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. खालवर करत राहायचं आहे आणि यावेळी गॅसची फ्लेमसुद्धा हाय करायची आणि हाय फ्लेम केल्यानंतर परत भाजी अशा पद्धतीने मिक्स करत राहायचं आहे.
थोड्या वेळातच तुम्ही बघू शकता भाजीला खूप जास्त असं पाणी सुटलेलं दिसत आहे. आपण भाजी धुवून घेतल्यानंतर भाजीतलं पाणी सगळं काढलेलं होतं तरीसुद्धा भाजीचं अंगचं असं हे पाणी सुटलेलं आहे. तर गॅसची फ्लेम हाय केलेली आहे. तर आता हे आपल्याला पाणी सगळं आटवून घ्यायचं आहे. तर यावेळी मी चणा डाळ देखील घातलेली आहे आणि परत एकदा असं हे मिक्स करून घेतलेलं आहे. थोडा वेळ हे मिक्स करून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता भाजीतलं पाणी पूर्णतः आटलेलं आहे. तर भाजीतलं पाणी पूर्णतः आटल्यानंतर गॅसची आस मध्यम करायची आहे आणि परत एकदा हे असं मिक्स करून घ्यायचं. हे मिक्स करून झाल्यानंतर चवीनुसार बारीक मीठ घालायचं आहे आणि अर्धी छोटी वाटी भाजलेल्या जाडसर असं शेंगदाण्याचं वाटण घातलेलं आहे. तर हे घातल्यानंतर परत एकदा हे असं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाल्यानंतर कढईवरती ताट ठेवायचं आहे आणि एक दोन मिनिटानंतर याच्यावरचं झाकण काढलेलं आहे आणि परत एकदा भाजी मिक्स करून घ्यायची किंवा वरती खालती करून घ्यायची आहे, म्हणजे भाजी सगळीकडून छानपैकी शिजली जाते. तर थोडा वेळ हे मिक्स करून झाल्यानंतर परत कढईवरती ताट ठेवायचे आहे आणि भाजीला कढईने थोडंसं तेल सुटेपर्यंत भाजी वाफवून घ्यायची आहे. तर याच्यावरती मी ताट ठेवलेलं आहे. तर जवळजवळ चार ते पाच मिनिटानंतर मी या कढईवरचं झाकण काढलेलं आहे. स्लो फ्लेमवरती भाजी शिजायला ठेवलेली होती. तर कढईने थोडंसं असं तेल सुटायला लागलेलं दिसत आहे, याचा अर्थ आपली भाजी झालेली आहे. भाजी चेक करून बघायची आहे शिजली की नाही, नाहीतर आणखी थोडा वेळ याला असं झाकून ठेवायचं, पण मध्ये मध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, नाहीतर भाजी एका जागी लागल्यामुळे किंवा एका जागी राहिल्यामुळे कढईला लागून करपू शकते. तर आपली भाजी झालेली आहे. खमंग अशी ही करडईची भाजी झालेली आहे. चवीला खूप मस्त लागते. तर या पद्धतीने भाजी करून बघा. कढईवरचं झाकण काढल्यानंतर सुद्धा एक मिनिटभर भाजी अशा पद्धतीने मिक्स करत राहायचं आहे. थोडा वेळ मिक्स करून झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. भाजी तयार झालेली आहे. करडईची सुकी खमंग अशी भाजी तयार झालेली आहे. तर या पद्धतीने करडईची भाजी करून बघा. आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.